सूर्य म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे आयुष्यातली आशा आणि त्या आशेवरच आपण जगत राहतो. सकाळची वेळ पहा किती प्रसन्न असते. मनात फक्त एकच भावना असली पाहिजे, ती म्हणजे कृतज्ञता. नमस्कार मंडळी, Simplynitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपलं पिटुकला आपल्या घरातला सगळ्यात लाडका सदस्य आज आंघोळ घातली. आपलं पिटुकलं म्हणजे घरातलं एक छोटं बाळ बरं का. तो किती खुश होता ना हे त्याच्या शेपटीवरून कळतं. आता हे असे आहे ना पाळीव प्राणी म्हणजे ना फक्त प्राणी नसतेच बरं का, तो आपल्या कुटुंबाचाच एक भाग बनून जातो. आणि आपण जज जसं स्वतःची काळजी घेतो ना तसंच आपल्या यांची पण काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे बरं का. आता पिटुकलं आहे ना बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यातून आहे ना आपल्याला त्याची भावना समजते. म्हणजे प्रेमाने बोलतं, त्याला शांत ठेवणं आहे ना हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्या आता आहे ना त्याला मी आंघोळ घातली होती ना, तर तो आंघोळ घातल्या एकदा टावेलने पुसलं ना तर थोडा वेळ इतका खेळून खेळून आहे ना इतका दमून जातो आणि मग झोपी जातो. पण ज्यावेळेस खेळतो ना त्यावेळेस तो सगळा मळून जातो परत. पण ज्या दिवशी आंघोळ करतो ना त्या दिवशी तो लय फ्रेश असतो आणि केस सुकले का तो अजूनच सुंदर दिसतो आणि तो खुश असतो ना, हे आहे ना पाहून अजून आपलं मन पण खुश होतं बरं का. म्हणजे पाळीव प्राण्यांना आहे ना आपल्याकडून फक्त एकच गोष्ट मागतात बरं का, प्रेम आणि काळजी. जर तुमच्याकडं पण असे पाळीव प्राणी असतील ना तर त्यांची काळजी नक्कीच घ्या बरं का. आणि तुम्ही घेतच असताल आणि त्याच्याशी प्रेमाने पण बोला. दररोज आहे ना दोन मिनिट देवासाठी काढली ना तर मन आपोआप शांत होतं बरं का. आता पूजेनंतर आहे ना आता किचनमध्ये थोडं काम उरकीत होते मी. आणि आज मी बनवते एक साधी पण खूप छान लागते बरं का, साध्या पद्धतीने आहे. याच्यात काही नाही, फक्त ग्रेव्ही ग्रेव्ही केलेली, कांदा टमाटर अद्रक लसूण आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि साधं तिखट मीठ आणि हळद एवढं टाकून आहे ना परतून घेतलं चांगलं आणि थोडंसं गरम पाणी वरून टाकले आणि आपली ही भाजी आहे ना तयार झाली. म्हणजे तुमच्या संग गप्पा मारता मारता आहे ना आज संध्याकाळी हळदी कुंकू होतं आणि दोन चार दिवसापासून हळदी कुंकूच चाललेलं आहे. पण संध्याकाळी मग आहे ना मग त्यासाठी ना सगळं उरकून घेतलं होतं, थोडासा आराम केला, संध्याकाळची पूजा केली आणि संध्याकाळ झाली आणि आम्ही ना शेजारी हळदी कुंकू आहे ना, तर हळदी कुंकू म्हणजे बायांच्या आयुष्यातला छोटासा आनंदाचा सण असतो बरं का. तर आम्ही तिकडे गेलो होतो आणि घर इतक्या खास पद्धतीने सजवलेलं होतं ना, खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटलं तिथं जाऊन.
सध्या हळदी कुंकू जोरात चाललेलं आहे बरं का. आणि मग दिवसभर आहे ना पाय घरात टेकतच नाही आहे. कोणाचं ना कोणाचं सारखं चालूच राहतं हळदी कुंकू. आणि आज आपण असंच आहे ना, म्हणजे बाईचं आयुष्य पण फक्त काम नाही बरं का, देव, घर, नातं आणि छोट्या छोट्या आनंदाचे काही क्षण पण आहे ना बाई माणसाने जगलं पाहिजे. तर असं संध्याकाळ झाली आणि आज शेजारी ना हळदी कुंकवाचा छोटासा कार्यक्रम होता. आणि हळदी कुंकू म्हणजे बायाच्या आयुष्यातला आहे ना छोटासा आनंदाचा क्षण बरं का. आता आम्ही जिथं गेलो होतो शेजारी, घर इतक्या खास पद्धतीने सजवलेलं होतं ना, छोटीशी रांगोळी, आपलं ते प्लास्टिकच्या माळा होत्या त्यांनी सजवलेलं होतं आणि इतक्या छान मूर्त्या होत्या आणि इतका छान स्वच्छतेचा सुवास. घर सुंदर असेल ना तर मन पण सुंदर होतं बरं का, आणि प्रसन्न वाटतं. आता याच्यात गप्पा, हसू आणि एकमेकीच्या सुखदुःखाची देवाणघेवाण असे असे क्षण आहे ना येत नाही बरं का, आणि आले ना तर भरभरून जगायचं असतं. अशा क्षणामुळे आहे ना मनावरचं ओझं थोडंसं हलकं होतं. आणि खूप छान डेकोरेशन केलं होतं त्या ताईंनी. सुंदर रांगोळी घातली होती आणि त्याच्यात बांगड्या ठेवल्या होत्या, काही सुपाऱ्या ठेवल्या होत्या. खूप छान वाटत होतं. आता अशा टायमालाच आहे ना सगळ्या बाया आहे ना कामातून वेळ भेटतो आणि गप्पा छप्पा, फोटो सेशन, रील्स, बरंच काय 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 असं करता करता आहे ना नऊ दहा वाजायचे. आणि तिथंच नाश्ता, तिथंच सगळं करता करता. आणि खरंच हे आनंदाचे क्षण आहे ना जगले पाहिजे. विठ्ठल रुक्मिणीचे तर मूर्ती इतकी सुंदर दिसत होती ना, थोडंसं त्यांच्या घरात डेकोरेशन पण होतं बरं का, ते पण खूप सुंदर होतं. पहा का नाही ते पुढं. चहा पाणी गप्पा रंगत्यात आणि कधी हसू कधी थोडं मन मोकळं करणं. आणि प्रत्येक बाईच्या मनात काही ना काही चाललेलं असतं बरं का, पण अशा कार्यक्रमामुळे मनाला थोडा आधार मिळतो. हळदी कुंकू म्हणजे एकमेकासाठी शुभेच्छा देणं आणि ही परंपरा आहे ना नाती मजबूत करतं बरं का. आणि आजचा हा सुंदर हळदी कुंकवाचा क्षण मी इथंच थांबवते.
आजचा सुंदर दिवस मी इथेच थांबवते. जर तुम्हाला असं साधं घरगुती आणि शांत आयुष्य आवडत असेल तर Simplynitu या व्हिडिओ चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे हा. देव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सुख, शांती आणि आरोग्य देवो. पुन्हा भेटू एका नव्या दिवसासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.